व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे आणि स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज दहावा आहे. अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि दशक्रिया विधी सुरू आहे. मात्र या दशक्रिया विधीला एक वेगळंच वलय निर्माण झालंय, वेगळंच वळण लागलेलं आहे. ते म्हणजे supriya sule या विधीमध्ये गायब आहे. लक्षात घ्या की supriya sule ह्या दादांच्या निधनाच्या तिसऱ्याच दिवशी, म्हणजे राख ज्या दिवशी सावडली जाते त्या दिवशी मुं-, मुं-, दिल्लीला निघून गेल्या. पत्रकार जेव्हा त्यांच्या गाडीमागे धावत होते तेव्हा हात जोड जोड सांगत होत्या, ओ दादा जाऊ द्या ना दादा, माझी फ्लाईट आहे दादा, मला दिल्लीला जायचंय दादा, मी फ्लोअर लीडर आहे दादा, मला तिथे बजेटसाठी उपस्थित राहणं गरजेचं आहे. बजेटचं कारण सांगून ह्या ज्या दिल्लीला गेलेल्या आहेत त्या अजून परतल्याच नाहीयेत. इकडं वहिनींनी गटनेते पदाची शपथ घेतली व त्यानंतर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. काका वहिनींना भेटायला गेले, मग जयला भेटले, पार्थला भेटले, सोबत रोहित पण होता. या लोकांनी विद्याप्रतिष्ठानबद्दल चर्चा देखील केली. मात्र या सगळ्या गदारोळामध्ये एक व्यक्ती गायब होती, ती म्हणजे supriya sule. ज्या supriya sule अंत्यसंस्कार विधीच्या वेळी करवलीसारख्या मिळवत होत्या, त्या नेमक्या या अशा निर्णायक घटनेवेळी गायब कशा? कुठे गेल्यात सुळे? म्हणजे दाखवायचे दात वेगळे, खायचे सुळे वेगळे, ही मराठीतली म्हण आपल्याला माहिती आहे. पण हे सतत दिखाऊपणा करणारे सुळे कुठे गायब झालेत, हेच आजच्या व्हिडिओमधून आपल्याला थोडंसं शोधून बघायचं आहे. यावरच थोडीशी चर्चा करायची आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे नम्र विनंती आहे, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आणि प्रेरणा घेऊन आपण जे सेवा कार्य सुरू केलेलं आहे त्या कार्याच्या व्हिडिओची छोटीशी झलक तुमच्या समोर ठेवत आहोत, कृपया बघून घ्या. प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत.
आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनाला आज दहा दिवसही पूर्ण झालेले आहेत मित्रांनो, आणि अनेक जण तर्कवितर्क लावत आहेत. त्यामध्ये अमोल मिटकरी हे अग्रेसर आहे. अमोल मिटकरी यांचीच री ओढत संजय राऊत सुद्धा अनावश्यक बडबड करत आहेत. अर्थात अमोल मिटकरी यांचे जे प्रश्न आहेत, त्यांनी जे उपस्थित केलेले प्रश्न आहेत, त्यांची त्यापैकी अनेक प्रश्नांची उत्तरं ही लॉजिकली अनेक जणांनी दिलेली आहेत. मात्र चमकोगिरी करायची आहे आणि माझंच किती जास्त प्रेम आहे दादांवर, मीच किती जवळचा होतो हे दाखवण्याच्या या स्पर्धेमध्ये अमोल मिटकरी आणि त्यांच्यासारखे अनेक जण सरसावलेले आहेत. अर्थात वहिनींना, पार्थला किंवा जयला जेवढं दुःख झालेलं आहे तेवढं निश्चितच अमोल मिटकरीला झालेलं नसावं. अमोल मिटकरीचा तडफडा याच्यासाठी चालू आहे की आता परत विधान परिषदेवर जाता येणार नाहीये. दादा होते तोपर्यंत ठीक आहे, आता परत अजितदादा पवार गटातले जे बाकीचे नेते आहेत ते अमोल मिटकरी सारख्याला पुढे आणतील अशी सुतराम शक्यता नाहीये मित्रांनो. त्याच्यामुळे कदाचित हा तडफडा चालू आहे आणि स्वतःचं अस्तित्व हे सिद्ध करण्याचा केविलवाणा प्रयत्न अमोल मिटकरीतर्फे चालू आहे. आम्ही अनेक व्हिडिओजमध्ये हे सांगितलेलं आहे की जोपर्यंत ब्लॅक बॉक्स ओपन होत नाही तोपर्यंत शक्यता वर्तवण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. आता तर दस्तूर खुद्द पवारांनी देखील सांगितलेलं आहे की सगळ्या प्रकरणाची आम्ही शहानिशा करणार आहोत, चौकशी करणार आहोत, विचारपूस करणार आहोत आणि मग आम्ही आमचं मत सांगणार आहोत. मग त्या दिवशी म्हणजे घटनेच्याच दिवशी चारच तासांमध्ये पवारांनी हे का कबूल केलं की हा घातपात नसून केवळ अपघातच आहे? ही त्यांची एक राजकीय खेळी आपण समजूया. काहीतरी करून सगळं आपल्या ताब्यात घ्यायचं, सगळं काबीज करायचं. दादांचे निवडून आलेले आमदार देखील आपल्याकडेच असले पाहिजेत. मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करायच्या. Supriya Sule, रोहित पवार आणि sharad pawar यांची ही खेळी होती. त्याच दिवसापासून Supriya Sule, रोहित पवार यांनी षडयंत्र सुरू केलं.
रोहित पवारने जाहीर करून टाकलं की आता दादांचे पुढचे वारसदार म्हणजे आम्हीच आहोत. Supriya Sule यांनी तर बॉसगिरीच चालू करून टाकलेली होती की बघा आता दोन्ही राष्ट्रवादीवर मी कसा कंट्रोल ठेवते ते. पवार साहेब रांगेमध्ये एका खुर्चीत बसलेले होते आणि सुळे या करवली असल्याप्रमाणे अतिथींचं स्वागत करत आहोत अशा आविर्भावामध्ये सगळी मॅनेजमेंट करत होत्या. अख्ख्या जगानं बघितलेला आहे तो आविर्भाव, त्यावर सडकावून टीका देखील झालेली आहे. जे लोक वहिनींच्या शपथविधीवर टीका करतात त्यांना हे दिसलं नाही का पवारांनी आपल्या मुलीला तेव्हा दापलं नाही? गेल्या व्हिडिओमध्येच आम्ही बोललो होतो, बेटा मन में लड्डू फुटा, कारण अति महत्वाकांक्षा. यांना वाटलं होतं उपमुख्यमंत्री पदाची शपथ आता सुळे घेतील म्हणून, झालं उलट, वहिनींनी घेतली. जिला बाहेरून आलेली असं हिणवलं गेलं त्याच वहिनीने उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. हे सुळेंच्या जिवारी लागलेलं आहे आणि हे त्यांच्या कृत्यातून दिसत आहे, कृतीतून दिसत आहे. यांना जर एवढं दुःख झालेलं होतं, बघा तुम्ही विचार करा, तेव्हाचं फुटेज काढा वाटलं असतं. दादा गेल्याच्या नंतर जे मीडियामध्ये फुटेज येत होतं ते काढा बघा एकदा. वहिनींच्या मागं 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 वहिनींचा हात धरू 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 त्यांना घेऊन जात होत्या सुप्रियाताई. आता कुठे दुःख ओसरलं नाही ना? दुःख झालंच नसेल, कारण तो आनंदाचा क्षण असू शकतो यांच्यासाठी. शंका उपस्थित होऊ शकते हो. त्याचं कारण असं आहे की यांचं वर्तनच तसं होतं त्या पिरियडमध्ये, यांचं वागणंच तसं होतं. अतिउत्साहीपणा दिसत होता ना चेहऱ्यावरून, ओसंडून वाहत होतं सगळं. आता कुठे गेलं सगळं? वहिनींचा शपथविधी झाल्यापासून सुळेंच्या बद्दल एकही बातमी नाहीये. बरं, या का कारण सांगून गेल्या तर दिल्लीला मी बजेटसाठी चालली आहे, मी बजेट बजेटवर तरी यांनी काही भाष्य केलंय का? बजेटवर तरी काही बोलल्यात का या? पवारांनी जे पोचलेले पत्रकार आहेत त्यापैकी पाळीव पत्रकारांनी एकदा तरी सुळेंची मुलाखत घेतली का? नाही घेतलेली. सहयोग सोसायटीमध्ये पवार साहेब एकटे गेले रोहितला घेऊन. मग सुळे कुठे होत्या त्या दिवशी? का अजूनही निर्मला सीतारामन यांचं भाषण चालूच आहे बजेटबद्दल? का बजेट लक्षातच आलं नाही सुळेंच्या? बाउन्सर गेले का? डोक्यावरून गेलं का सगळं?
काकडेमोड करत बसले आहेत, सगळं लिहित बसले आहेत, नोट्स काढत आहेत. काय चालू काय? एरवी नको त्या विषयांमध्ये लुडबुड करणाऱ्या supriya sule अशा महत्वाच्या प्रसंगी, म्हणजे आज दहावा दादांचा कुठे, आणि जर त्या उपस्थित नाही आहेत तर का नाही आहेत? मग दुःख काय फक्त पवार साहेबांनाच झालं, रोहितलाच झालं, वहिनींनाच झालं, जय पवार आणि पार्थलाच झालं, यांना नाही झालं? ह्यांच्या लेखी ह्यांचा तो दादा ज्याच्या भरोशावर ह्या इतकी वर्ष निवडून येत होत्या baramati लोकसभा मतदारसंघातून, त्याच्या जाण्यानं यांना काहीच फरक पडला नाही. एक आठवण म्हणून सांगतो तुम्हाला, एकदा ह्या निवडणुकीला उभ्या होत्या, लोकसभेचा प्रचार चालू होता निवडणुकीचा, आणि तेव्हा दादा baramati लोकसभा मतदारसंघातील एका गावखेड्यामध्ये गेलेले होते आणि तेव्हा अरेरावी करत दादा बोलले होते, सुप्रिया जर निवडून आली नाही तर तुमच्या गावाचं पाणी बंद करेन. ऑडिओ क्लिप आहे, यूट्यूबवर आहे, चेक करू शकता तुम्ही. अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाने ऐकलेले आहे. जो माणूस आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी इतके प्रयत्न करतो, वेळ प्रसंगी लोकांना धमक्या देतो, अशा भावाच्या दाव्याला, दशक्रिया विधीला अनुपस्थित राहणं हे शोभतं का? गायब आहेत तर नेमक्या कुठे गायब आहेत? असं कोणतं महत्वाचं काम आहे? असं कोणतं ट्रिप चालू आहे यांची, कोणती सहल चालू आहे? हे किमान राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे जे नेते आणि कार्यकर्ते आहेत यांनी तरी एकदा किमान जाहीर करावं. नाही म्हणायला रोहित पवार आहेत maharashtra त, ते जाऊ पण शकत नाहीत कुठेच, कारण खूप केसेस लागलेत मागे. शिखर बँक आहे, baramati ॲग्रोचा घोटाळा आहे, एम सी एचा घोटाळा आहे, अशी बरीच लफडी करून ठेवलेली आहे आजोबांच्या आशीर्वादाने. पण आता सगळं अंगलट यायला लागलेलं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही बोललेलो होतो की supriya sule यांच्या प्रेमापोटी जसा अजित दादा पवार यांना बळीचा बकरा दरवेळी बनवण्यात आला, दरवेळी जसं त्यांना व्हिलन ठरवण्यात आलं, तशीच काहीशी अवस्था या शेंबड्या रोहित पवारची पण होऊ शकते. आता शेंबडा हा शब्द आमचा नाही आहे, गोपीचंद पडळकर यांनी ही उच्चतम पदवी रोहित पवारला बहाल केलेली आहे. तेव्हा कदाचित असं होण्याची शक्यता आहे की जर रोहितचं थोडं जरी फुटेज वाढलं तर सुळेच त्याचे पंख कापतील, पण सुळे सध्या गायब आहेत. कदाचित आल्यानंतर काहीतरी मोठं कटकारस्थान रचण्याची किंवा सध्याच रचलं जात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, याबाबतीत तुम्हाला काय वाटतं? सुळे जर गायब आहे, सुप्रियाताई जर गायब आहे, तर नक्कीच काहीतरी डाळ शिजत आहे का? सुनेत्रा वहिनींच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण कसे केले जाऊ शकतात याची रणनीती सध्या सुरू असेल का? तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये निश्चितपणे मांडू शकता. त्याचं कारण असं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकालाच आहे मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपलं मत निश्चितच व्यक्त करा. जाता जाता एक छोटीशी विनंती आहे, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे आपण जे सेवा कार्य देत आहोत निस्वार्थ भावनेनं, ज्यामध्ये कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांचं जेवण खाण, औषधोपचार, आपला होरपळून निघालेला बळीराजा, त्याच्या लेकराच्या पोटात दोन सुखाचे घास जावेत, चांगले घास जावेत, यासाठी किराणा सामानाचं किट बनवून आपण ते वाटप करत आहोत. विद्यार्थी दत्तक घेतलेले आहेत, काही दिव्यांगांना आपण दत्तक घेतलेलं आहे. या सगळ्यांची सेवा आपण करत आहोत. तेव्हा या सत्कर्मामध्ये कधी कधी असं होतं की यंत्रणा कमी पडते, निधी कमी पडतो. दिला गेलेला जीपे फोनपे क्रमांकावर आपल्या इच्छेनुसार मर्जीनुसार जे काही योगदान सहकार्य करावं असं वाटत असेल अवश्य करा. ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची रीतसर पावती म्हणून ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. मन मोठं करा, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्री शिवराय, जय श्रीराम, जय मा भारती.